जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जहाँ, तसं चालतं का?
सो आम्ही चाललो आहोत आज शॉपिंगला. कुठे गेस करा? झुडिओला, कारण की ऑफर चालू आहे 50% ऑफ, बरोबर आहे?
हो.
हा, तर बघू काय काय. मम्मीला पण शॉपिंग करायची, मला पण करायची आणि मला तर जास्त नाही करायची आहे. जास्त म्हणजे मम्मीला करायची आणि कोकोसाठी घ्यायचे मला. प्रीतमला तर काही ड्रेस वगैरे घ्यायचा नाहीये. आणि तुम्ही बोलत असेल मी एवढे का फिरते, कारण की हा कॅमेरा फिरतोय, मी नाही फिरते. <laughs> कारण की आम्ही एक असा कॅमेरा घेतलाय की मी जिकडे जाईल ना तो माझा फेस कॅचअप करतो आणि मी जिकडे जिकडे मुवमेंट करेल तो तिकडे तिकडे फिरेल. जसं की तुम्हाला एक्झाम्पल नाही, आता तिकडे नाही जाणार, खाली नाही झाला तो, कारण की त्यांनी माझा फेस कॅच केलेला आहे म्हणून ट्रॅक केलेला आहे. चला.
हा दादा, काय राजा?
तुला घेतो ना बाबड्या. मस्त पैशांची बॅग भरून घेतली.
आया काय नाही हो.
आम्ही बघणार आहे, आवडलं तर घेणार आहे, असं नाही की कन्फर्म घेणार आहे म्हणून.
आवडलं तर लय हप्ते जाणार तो.
विंडो शॉपिंग आहे खरी.
एकट्या बाईचे जीवावर आहे, लय हप्ते जायचे, समजलं का?
नाही हो, असं काय नाही.
नाही होय, असं नका.
सगळे तुम्ही तुम्हाला ते म्हणता ना, कुबेर भगवाननी तुमच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे.
अरे बापरे, नाही होय.
मग एवढं काय नाही.
लय जीवाला हप्ते आले की लय जीवाला असा धाक येतो तारखे आल्या की.
चला तुम्ही पण चला ना.
प्रीतू चला, बाळाला घ्या.
चप्पल घालून पहिले पुढे निघाले बाबा.
ते किट्टू दादाची चप्पल आहे.
तुला माहिती तरी आहे का कुठे जायचंय? होय.
आणि हा शर्ट कोणाचा माहिती का? किट्टू दादाचा आहे.
काय रे कोको,
व्हिडिओ चालू.
चला चला, वेळ वेळ झाला, सगळे कपडे संपून जातील तिकडचे.
हा, तेच मी तिला मगाशी म्हणले, पटकन आवर ना, कपडे संपून जातील सगळे.
मम्मी, तुम्ही गाडी चालवता का आज?
हा? बापरे, मी तेव्हापासून शपथ घेतली ना हो. आणि सगळ्यांना मला आपल्या गाईज सगळ्यांना सांगितलं, मग मी आजपासून गाडी चालवू नका. मी गाडी
सगळ्या गाईजनी सांगितलेलं.
गाईस,
देवा, काय सगळे गाईज.
ऑडियन्सनं सगळ्यांना सांगितलं तर मग मी आता गाडी चालवू नका. मागच्या 14 एप्रिलला माहितीये का?
14 एप्रिलला बापरे.
पण भयंकर सीन होता खरंच, खरंच भयंकर सीन होता.
भयंकर सीन होता. तुम्ही बघताना माझा ब्लॉग मागच्या याचा डायरेक्ट पुलामध्ये मी गाडी, मला माहितच नाही, ऍक्सलरेटरच पाय दिला डायरेक्ट.
हा ना.
आणि एक्सलरेटर मी पहिले एकदम व्यवस्थित चालवायची, पण तुम्ही माझ्या हातात दिली डायरेक्ट की मग मी चालवा. आणि मी रील काढते, विशाल माझ्या बाजूला, आणि बाबासाहेबांची रील वगैरे झाली काढून माझा एक्सलरेटरच पाय दिला. बरं विशाल म्हणलं, अगो हे दाब, क्लच दा, हे क्लच वर
नाही, त्या दिवशी नेमकं विशालने मला विचारलं की याचा पार्किंग कसा लावायचा तुमच्या गाडीचा.
हा ना, हो ना, बापरे.
म्हणून मग पार्किंग लावलं आणि त्याला सांगितलं त्याच दिवशी नेमकं, आणि तेव्हा मग हे झालं.
हा ना हो. बापरे, पण नवीन गाडी होती ना प्रीतम, आणि मी चालवली होती तशी एकदा दोनदा तुमची.
मी तेव्हाही तुम्हाला बोललो होतो, मला गाडीचं नव्हतं टेन्शन, तुमचं तुम्ही दोघं बसलेले होते विशाल आणि तुम्ही.
हा ना बाई, डायरेक्ट पुलामध्ये. तुम्हाला काय सांगते, माझा खरंच तुम्ही जाऊन 14 एप्रिलचा ब्लॉग बघा.
नेमकी तेव्हा प्रिया प्रेग्नंट होती आणि मम्मी म्हणत होती तू पण बस.
नाही.
हा, मी अशी बोलले होते, कारण की मी माझी चालवायची आपली गाडी एर्टिगा चालवायची मस्त, आणि ही नवीन मी एकदा दोनदा चालवली आणि नंतर रील काढायला मस्त मी माझं डोकं काय झालं काय माहिती.
एर्टिगा चालत ते ऑटोमॅटिकच नाही समज.
हा, पण तेव्हापासून मी गाडी
आणि तिला बोललं ब्रेक दाब, थांबली, ब्रेक दाबला आणि परत एक्सलेटर वरती दाबलं, एकदम स्पीडने गाडी रपकन पुढे गेली.
थांबवलं मी, परत एक्सिलेटर दाबलं मी आणि स्पीड न डायरेक्ट अशी आवाज.
मग भाऊने हँड ब्रेक खेचला तेव्हा थांबली गाडी.
हा, तेव्हापासून मी तुम्हाला काय सांगते, गाडीचं नावच घेत नाही, कुठंच घेत नाही.
<laughs>
म्हणजे माझं असं हातपाय थरथर होतात तेव्हापासून. आता नको, काय आता वय बी झाले ना फार.
आणि सगळे बिल्डिंगचे लोक बाहेर आलेले, काय झालं म्हणजे इतका स्पीड होता, चाकांचा आवाज येत होता.
अख्ख्या लोक बिल्डिंगच्या बाहेर आलते खरंच.
गाडीचं काही टेन्शन नाही, गाडीला पण तुम्हाला काय झालं नाही पाहिजे एवढा वेळ.
हा ना बाई, आणि बरं झालं माझा किट्टू बाळ नव्हतं, मी खाली ठेवलं. बबली बोलली तू जा रील काढ एकटी, बाळाला राहू दे माझे.
हा, आणि हे किट्टूला पण घेत होती, म्हटलं नको थांब राहू दे माझ्याकडे किट्टू.
हा, आणि विशालांनीच मस्त कॅमेरा आणि प्रीतम पुढून, बरं झालं प्रीतमला.
हा, आणि मम्मी बोलली होती प्रीतमला तुम्ही गाडीच्या पुढे जा तिथं रील काढा.
हा, मला मला हे असं असं पुढं ठेवत होते.
हा,
मी म्हटलं मी नाही थांबत बाबा, तुम्ही, मी साईडने करतो व्हिडिओ.
लय कठीण होता सीन बरं मला.
पण मग किती ते सगळ्या गोष्टी वाचल्या ना.
डायरेक्ट गाडी अशी जागेवर गोल फिरली पूर्ण.
हा ना, गोल खर्र असा आवाज आलता की देवा देवा देवा.
गप्प बोलले ना, गप्प बस बोलली ना, गप्प बस.
चला जाऊ दे, आता टेन्शन नाही घ्यायची त्या गोष्टी.
आज तर नवीन नवीनच कपडे लावले होते सगळीकडे. किट्टूचा हात पकडा प्रीतूला, तर बाळाला घेतो.
किट्टू चल तू माझ्यासोबत थांब.
ते 200 रुपयाला कुर्ते मग
हो भाऊ, तेच मला म्हणते मला.
सेल आहे आज,
तो आता तशी पॅन्ट एक
सेल आहे तर आज लुटून घ्या पूर्ण.
लुटलो.
आणि जॉकेट भारी वाटते. आणि वरचे सॉफ्ट
किट्टू तू माझा हात पकड ना बाळा.
तशीच आहे.
प्रीतू हे घेऊ का? 149 ला आहे, 150 रुपयाला.
हा,
घे ना मग.
काही 300 ला आहे, पण हे इथे 149 लिहिलंय.
आज ऑफर आहे ना, तर पूर्ण तिला लुटायला सांगितलंय. म्हटलं लुटून घे बिंदास, काय तुला लुटायचं तेवढं लुटून घे. तर ती म्हणती नका जास्ती नाही, जे गरजेचं आहे तेच घेते म्हणून.
तुम्ही घ्या ना प्रीतू. नाही का
माझं जेव्हा चालू होईल तेव्हा प्रिया.
घेऊ का मी बाळाला?
हे स्मॉल आहे जरा ना, असं घरी घालायला वगैरे बरं ना प्रीतू.
घे ना मग.
चला घेतलं.
काय म्हणतो किती दादा? काय
कपडे टाकायला येऊ.
हे घेतो कपडे टाकायला.
हे घेतो असं देव बाळाला घेऊ दे इकडं. थांबा, सोडू नको डायरेक्ट.
हा तुम्ही पण बघा काहीतरी.
पिछले साल अच्छा सेल था, अभी अच्छा नहीं.
हाँ इस टाइम इतना अच्छा नहीं है.
हाँ अच्छा है, मस्त है ना? हाँ ये वाला अच्छा शर्ट. हाँ ये वाला पिंक वाला
पिंक वाला.
आपका साइज है ना?
हाँ
ये वाला आपका साइज है.
ये वाला और ये कलर.
ठीक आहे. तिकडे काही ब्लॉग घेता आला नाही, त्याच्यामुळे ना घरी आणले कपडे आणि आता तुम्हाला ट्राय करून दाखवतो, कारण की ऑफर खूप चालू होत्या आणि खूप गर्दी होती आणि तिथे ट्राय करता पण येत नव्हतं.
का बरं ब्लॉग नाही घेतला खरं सांग. नाही नाही, गर्दीत ही घाबरत होती बोलायला. ही नुसती लाजायची, इकडं कोपऱ्यात चलो इकडं कोपऱ्यात चलो असं चालू होतं.
एक रील काढली ना, त्याच्यामुळे आम्ही तरी एक ठिकाण भेटलं तर तिथे एकदम मस्त रील काढली. बघा नक्की जाऊन आपल्या. तर माझी सगळ्यात पहिली सवय आहे अशी की मी कधी पण कपडे आणले का ट्राय करते.
मग
तर माझी सवय आहे सगळ्यात पहिले घरी आले ना मी कपडे ट्राय करून बघते. तुमची पण सवय का कमेंट करून नक्की सांगा. मला खूप आवडतं खरंच घरी आल्याला ट्राय करायला. तर सगळ्यात पहिले दाखवते मी ही सँडल घेतली, हे बघा खूप छान सँडल आहे. आणि ही गरिमा भेटलेली, गरिमाच्या चॉईसची ही ॲक्च्युली मी नव्हती चॉईस केली पण छान दिसते. याच्यात व्हाईट कलरची नेलपेंट लागेल थोडीशी. आणि ही पॅन्ट माझीच आहे घरची. आणि याच्यावरती मी हा शर्ट घेतलाय. अजून खूप सारे शर्ट घेतलाय. थोडं लूज बरं आहे, बाळाला घेऊन फिरावं लागतं त्याच्यामुळे. सो कसं वाटतंय? अजून ड्रेस ट्राय करून दाखवते मी काय काय आणले.
तब्येत व्यवस्थित असली ना कुठले पण कपडे भारी दिसते, माहिती आहे का? काय होतं आता माझी तब्येत ही अशी म्हणून मला एक दोनच पसंत आले, दोन काय तीन. काय हो?
छान दिसतंय ना प्रीतू?
हो.
दोन काय तीनच मी पसंत केले.
का बरं?
हा लाईट
नाही हो, माझे मला पसंत काहीच नव्हतं माझ्या मापात, म्हणजे मापाचे होते.
पॅन्ट तीच आहे.
मस्त दिसतोय.
असं शर्ट मोठा नव्हता, माझ्या मापाचा नव्हता, मग असा मला घ्यायचा होताच ना.
तुला बोलली होती ना मी.
मग बा मला बोलली होती, मग घ्यायचा ना असा, मला चांगला वाटला असता.
आता अजून कपडे मी बघते, ट्राय करून दाखवते, त्या मम्मी म्हणणार आहे मला असं पण बघायचं होतं ना. तू पण ट्राय करून दाखव मम्मी.
नको, माझं काय नाही, एकच आहे.
आता काय घेतलं? कैसे गुजारे महबूब क्या.
तुमचा आवाज खरंच खूप सुंदर आहे मम्मी. अहो खरंच चांगला आहे, तुम्ही गाणे गात जा खरंच.
बरं बरं, असं नका.
खरंच अहो खोटं नाही बोलत आहे मी.
खरंच काय?
आयला बाकी आपल्या ऑडियन्सला विचारा खोटं वाटतं तर.
बरं बरं बरं, नक्की गाईल.
म्हणजे असं सिंगर नाही म्हणत आहे मी, पण छान आहे आवाज, ऐकायला मस्त वाटतं जरा.
हा, पण असं बरं, मग मी गात राहते असे मनात, जेवण बनवताना हे करताना मी बोलत असते.
मग हा गायचे गुणगुणायचे गाणे मस्त.
जेव्हा मी बोर झाले ना तेव्हा गाणं बोलते.
अरे वा, म्हणजे बोर झालं का आमच्या इथे तुम्हाला?
हा हा, नाही हो, नाही, म्हणजे आता थकले ना हो येऊन.
बापरे, मम्मीला बोर झालं का आपल्या इथे?
तसं नाही, तिथं 3 तास बाळा इतके परत टेन्शन. कुठं म्हणतो बोर झालो, कोको बोलतोय नुसतं, बबलीचा हात गेला, प्रीतमचा हात गेला. आता मी म्हटलं काहीच नका प्रीतम, चला, मला ट्राय नाही करायचं आणि मला काहीच बघायचं नाही, चला पहिले घरी.
अहो प्रिया आहे ना 12 वर्ष उपाशी राहू शकते शॉपिंगला जर सोडलं तर.
नाही बाबा, आपल्याला नाही, आपल्याला नाही.
तिला फक्त शॉपिंग मॉलमध्ये ठेवायचं.
अय्या, लय भारी.
वाव, हा तर अजूनच भारी प्रिया, खूप मस्त आहे.
हा, जलपरी दिसते.
जलपरी
जलपरी असे ड्रेस घालतात काय?
किती हसते जलपरी वाला. हा वाला टॉप थोडासा वेगळा घेतला, म्हणजे मी कधी असे ट्राय जास्त करत नाही ड्रेस, बरोबर ना मम्मी?
हा,
असे ड्रेस म्हणजे
अगं फीस सारखा पूच असतोय.
खूप भारी आहे.
भारी ना? बघा बरं, तुम्हाला पण
छान वाटत.
थांबा, एकदा तिकडे जाऊन बघते आरशामध्ये.
अजून आहेत ना, खूप घेतले तिने.
हा ना, हा पण छान आहे. हा तुम्हाला घेतला काय?
तिने मी फक्त हा माझा शर्ट आहे, मी फक्त तिला मजाकमध्ये
एकच हा हा, खूपच भारी दिसतो.
काय, हा खूपच छान दिसतोय, कलर पण भारी ना याचा, पिंक कलर.
हा,
घे, मला तिने खरंच लुटलंय.
जाऊ दे, घेऊ दे,
मी बोलत होते, मी नाही घेत, तुम्हीच मला बोलले घे कपडे म्हणून.
जाऊ दे.
घेतलं ना मग, मला आवडलेच ना.
चला, आता तीनच ड्रेस झाले, अजून खूप बाकी आहे.
कपडे कसे भारी पण वाटले पाहिजे माणसावर, तरच तसे घ्यावं असं आहे ना.
हो ते पण खरं आहे.
पण बघा माझे लय बारीक आहे मी.
काय ग
मम्मी बघ,
हा, किती मोठे होस तर बारीक आहे.
बापरे,
काय ग, बघ ना इकडे.
हद कर दी आपने, हद कर दी आपने.
याच्यावर स्कर्ट पण खूप छान दिसेल ना. आणि तो चष्मा यार, चष्मा नाही आणला प्रीतू ताई, खूप छान.
पल दो पल का ये सफर, पल दो पल का साथ.
हे बघ, असं छान आहे त्याच्यावर तो गॉगल.
लय भारी. तो करिश्मा कपूर
हा, तू माय पार्टनर
मैं तो रस्ते से जा रहा था का,
तो किट्टूचा पाहून करतोय बा.
याच्यावर स्कर्ट किती छान दिसेल.
मैं तो भेलपुरी खा रहा
हा तसे ड्रेस आहे.
ऐक मम्मी, याच्यावर व्हाईट स्कर्ट, ब्लॅक स्कर्ट खूप भारी दिसेल याच्यावर हा टॉप.
था. हा, ब्लॅक स्कर्ट.
मग मी टॉप पण त्या हिशोबाने घेतलं की याच्यावर.
हा हा, भारी वाटत.
किट्टू दादांनी शिकवलं ना ते बघ.
प्रीतू इकडे बघ.
कोण करतो काय?
बस बस मान दुखेल, बस बस. अरे अरे बस बबडू. अरे
कोपरे बसा, कोपरे लय मस्त करतो कोपरे.
<laughs>
हा हा नाही चांगला
एकमेकाला करून दाखवतात ते.
छान आहे, छान छान आहे.
उलटा घातला की काय मी?
काय माहिती बाई, वेअर करायला ठीक आहे.
नाही, बरोबर
हा मग 150 रुपयाचाच आहे हा.
वेअर करायला. हा, हलका फुलका फुलका
फक्त 150 रुपयाचा आहे.
150चा, हा
वा वा वा, मग भारी.
किती भारी भारी ना, हलका फुलका मग.
300ला होता, 150ला भेटला. मग जाऊ दे, बरं आहे ना, असं रिलॅक्स कधी घालायला.
हा, तेच तेच काय घालायचं, काहीतरी वेगळं.
सगळे आरशात बघायला जाते आता तू.
अहो जवळून बघा
मग तिला दमच नाही ना
कॅमेरामध्ये
कॅमेऱ्यामध्ये, तिला दम नाही पडत.
खरंच दम नाही पडत आहे.
हा, ती कशी तरी आली इथपर्यंत. पहिला असं वाटत होता काय
हा, नाही तर अख्खा जीव तिचा असा झाला होता, गाडीतच सगळं करावं ट्रॅक.
गाडीतच घालू का काय करू इतके ड्रेस.
काय
हा,
ह्याच्यावरती पण स्कर्ट खूप छान जाईल हा. स्कर्ट है ना,
मला काय बोलता मी जे पप्पा की
स्कर्ट घ्यायची होती तिथं.
नव्हतं स्कर्ट, दोनच स्कर्ट होते आणि ते पण मोठी साईज होती माझ्यासोबत. आणि आज झुडिओमध्ये एक गोष्ट की मी सगळ्या पॅन्ट बघितल्या, पूर्ण झुडिओ फिरले, 28 नंबरची पॅन्ट काय भेटली नाही, एक सुद्धा नाही.
आई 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 जे पप्पा की
जे
कोको नको बाळा, नको कोको,
जे पप्पा की.
कपडे
असं नाही करायचं बाबड्या, लागेल ना तुला.
स्कर्ट
हा,
कसा हा
छान आहे
हा पण मस्त आहे.
मस्त.
याच्यावरती मोठी ज्वेलरी घालायची ती कशी माहिती का, ती आता गोल्डन ए पडला.
काय तर
कोको तिकडे जाऊ नको, माशा पिल्लू.
लागला नाही काय थोडं तरी लागलं.
दे मम्मी तो शर्ट.
काय काय
नाही काय
माझी घरी कमर होती.
कमर तुटली तुझी?
कंबल तुटली माझ्या बाईची, कंबल तुटली का माझ्या सोन्याच्या तुटल्याची? एक वर झालं तर माझं बाळ माहिती काय, पटकनच बाहेर आली बाबा.
हो ना.
माझ्या मापाचं पण होते अशी.
हा ड्रेस माझ्या चॉईसचा आहे.
हा, हे होता माझ्या मापाचा, पण माझा आहे ना पिंक तसा एक येलो आहे.
भारी ना आपण
हा, हा कितीचा आहे?
900.
हा, हाच मला आवडला होता. मी घेत होते गरिमा बघून होते आणि ती येलो, पण ते वरत.
हा गरिमानेच चॉईस करून दिला,
हा, मग मला गरिमानं पाहिला होता.
मला तर जाम आवडला हा,
म्हणजे गरिमा बोली यही
माझी त्याच्या आधी दुखते.
हा हा
मला हा जाम आवडला ड्रेस.
आई
हा मस्त आहे बघा.
कमर नाही तुटलेली.
हा,
हा बाकी नाही आधी तुटले.
हड्डी तुटली. छान आहे.
बाकी
तू आज खूप नवीन नवीन काय काय करतोय बरं का कोको.
माझी
हा,
आधी तुटले.
किती सुंदर दिसतोय हा,
लय छान आहे, मला लय आवडला.
है ना प्रीतू?
हा,
सगळे छान हा दिसतोय,
तुम्हाला लाईक का
हे सगळंच भारी. 900चं काय नाही, किंमत फिटून गेली.
बघा ना किती भारी आहे.
लय भारी करून.
शिकले तुम्हाला
कितीला भेटला हा ड्रेस?
900.
900.
साधी साडी.
हा ऑफर मध्ये नव्हता प्रीतम.
नाही ना, ना तो
काकीचे आधी तुट गई.
छान आहे, लय भारी. मी त्या हातामुळे नाही घेतला का.
हा स्लीवलेस, पण तू जॅकेट घालू शकलेस.
हा, पण जॉकेटच नव्हतं तर
माकीचे आधी तुट गई.
हा ना, आता चल तुझी वेळ आहे, चल घालून दाखव.
तर काय अजून नाही आणू शकते मी.
आता तुमचे ट्राय करा.
मला असं वाटतंय मम्मीने कपडे बघितल्यानंतर जाऊ शकते मम्मी. हे नाईट सूट म्हणजे ही पॅन्ट नाईट घरी घालायला घेतली प्रीतम.
म्हणजे घरी
नाईट पॅन्ट आहे की
नाही, म्हणजे रिलॅक्स पॅन्ट आहे जी तुला घरात घालायला घेतली मी.
बाहेर पण घालतात ही पॅन्ट.
हो, बाहेर पण घालता येईल.
काय बोलली?
आणि हे बघा, हा किट्टू दादाला घेतला मी हा ड्रेस. मला जाम आवडला किट्टू दादासाठी, म्हटलं घे.
म्हणून तुला मी बोलली.
जाय ट्राय कर, जाय किट्टू दादा, जाय ट्राय कर, आईला सांग.
हा टी शर्ट पण 150 रुपयालाच भेटलाय, म्हणजे ऑफरमध्ये होता म्हणून मी घरी घालायला घेतला असं. किंवा टी शर्ट पॅन्टवर पण घालू शकतो, जीन्सवर. पिंक कलरचा आहे, मस्त वाटतोय ना, ढिल्ला आहे, कम्फर्टेबल, एकदम रिलॅक्स आहे.
ढिल्ला आहे आणि रिलॅक्स आहे असं.
कधी नाईटला ट्रॅव्हलिंग वगैरे असली आपण तर आपण जाऊ शकतो, येऊ शकतो, एकदम रिलॅक्स बसू शकतो. अशा प्रकारचा हा टी शर्ट आहे.
तुला देईन मला प्लीज, जाताना मी जाताना.
आणि मम्मीने जे कपडे आणले सगळे मोठी साईज आणले, सगळे चेंज करायचे.
हा,
मी तेव्हाच बोललो तो खूप मोठे सांगतो.
मी तुला बोलली होती, मम्मीला मी बोललेली मम्मी ट्राय कर ट्राय कर, हिने माझं ऐकलं नाही.
ट्राय करू. मी काय नाही ऐकलं, किट्टू इतका बोर झालता.
कारण तुला माहितीये का, आपण नॉर्मल पॅन्ट घालतो ना त्याची साईज वेगळी असते आणि ह्या बॅगी पॅन्ट मध्ये साईज वेगळी असते.
हा ना, हा, मला वाटलं 36 येते मला, पण 34 लागली. एवढी ढिली झाली का विचारूच नका.
खूप हा खरंच.
कमरेला पण गळून पडायची झाली.
घालायचंच नाही मग.
जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जहाँ, तसं चालते पॅन्ट.
खरंय. ते कपडे मम्मीने घातले, मम्मी म्हणे नाही नाही नाही, कॅमेरा दाखा दाखा बिलकुल, बापरे.
तेव्हा ते कसं त्याच्या याचे मस्त तशी पॅन्ट असते तेवढी जा आहे मोठी घालतात ते तशी झाली.
हा, तर तसं होऊन जात. ए किट्टू दादा, किट्टू दादाचे कपडे ट्राय कर ग.
हा किट्टू दादाला हा एक ड्रेस घेतलाय.
किती झालं दे ग माझा फोन.
चल मम्मा इकडे तुला ड्रेस ट्राय करते मी.
अरे बापरे विशाल.
आयरन मॅनचं काय बाबड्या?
बबली याच्यात ठेवते हा, याच्यात
त्याच्यात नाही, पॅन्ट बांधून ठेव त्याला ना,
वा वा वा.
याच्यात
तुझं होणार नाही. नाही ते पॅन्टलाच बांध. इकडे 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 व्यवस्थित करते ना पिल्लू.
ए, इकडे दाखव कपडे, दाखव कसे आले. थांब, शर्ट व्यवस्थित कर.
थोडं बांधून दे ग.
बघा कशा दिसतोय किती दादाचा ड्रेस. छान छान
जरा मम्मीशी बोल किट्टू दादा, मम्मीशी बोल, मम्मीशी बोल.
बघ मम्मी
छान छान.
लय भारी वाटतं का मली. मम्मीशी बोल बोल.
आई
मला एक ड्रेस घेतला आणि मामाला एक पॅन्टच घेतली मग.
<laughs> हा,
हा, आणि माझ्या आईची पॅन्ट आईलीच नाही, माझ्या आईला लावून दे बाळा उद्या.
छान दिसतोय ना किती दादा? आवडला तुला? आवडला?
माझ्या चॉईस बघा.
मी ड्रेस घेतला पण भारी झाला,
मामांची चॉईस बघा, तो म्हणतो मामांची चॉईस बघा. हळूहळू लागेल लागेल.
भारी ड्रेस घेतला.
तुला आवडला किट्टू दादा?
अगं जुडिओची ऑफर चालू
अरे म्हणजे
नाही इथं आपल्या भूषण.
माहिती.